हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण आपल्या जीवनातलं यश आणि संवाद कौशल्य ह्याच्याबद्दल बोलूया. काय हे दोन्हीचा एकमेकांशी संबंध आहे का? संवाद कौशल्य म्हणजे बोलायला आपल्याला छान येत असलं, एक्सप्रेस करायला चांगलं येत असलं की आपल्याला यशाला हे कुठेतरी जवळ नेते का, ह्याच्याबद्दल आपण विचार करूया जरासं. तर शाळेत असेल, कॉलेजमध्ये असेल, तुम्ही जॉब करत असाल, तुम्ही विक्रेते असाल, काही बिझनेस करत असाल, ह्याचा कुठेतरी संबंध आहे का? मला वाटते नक्की आहे. हे संवाद कौशल्य किंवा बोलण्याची कला किंवा गोष्ट सांगण्याची कला काही असू देत, एक्सप्रेसिंग युअरसेल्फ हे खूप खूप महत्त्वाचं आहे. मला तरी अजूनही आठवते, मी लहान असताना आमचे आजोबा, आता माझं वय आहे तर त्यांचं वय असेल किंवा त्याच्यापेक्षा जरा जादाही असेल, ते आम्हाला लहान मुलांना संध्याकाळी बसून गोष्ट सांगायचे. ते गोष्ट सांगायचे आणि आम्ही सगळे ऐकत बसायचं. हे आमचं रोजचं नियम होता. आम्ही काकांची मुलं सगळी, तेव्हा कसं घर म्हणजे भरलेलं असायचं, त्यामुळे आजोबा आम्हाला गोष्ट सांगायचे. मग वाघ आला म्हणून सांगताना ते वाघाचं ॲक्शन करून सांगायचे, आम्ही खरोखर घाबरून जायचो. त्यामुळे आम्हाला एवढं आवडायची ती गोष्ट, आजोबांनी सांगायची गोष्ट. त्यामुळे ही गोष्ट सांगण्याची कला हे पण एक संवादाचंच कौशल्य आहे. मग आपल्याला रोज वाटते, जो माणूस आपल्याला गोष्ट सांगतो, संध्याकाळ झालं की आम्ही आजोबा गोष्ट गोष्ट म्हणून मागे, म्हणजे हे प्रत्येकाला मुलांना लहानपणीपासून संवाद कौशल्य आकर्षण करते. शाळेत बघा तुम्ही, जो मुलगा चुणचुणीत असतो, व्यवस्थित बोलतो, सगळं काही सांगायला शिक्षक पण त्यालाच सांगतात. कॉलेजमध्ये सेम, जॉब करतानाही जो चांगला बोलतो, व्यवस्थित सांगतो, त्याच्याजवळ सगळे गोळा होतात. म्हणजे आपल्याला संवाद करायची कला शिकून घ्यायला पाहिजे. आता आपण शिकायचं ते काय करायचं? जे ना ती कला अवगत नाही, कशामुळे अवगत नाही, का ते मागे पडतात, हे आपण आज बघूया.
पहिलं कारण म्हणजे भीती. भीतीमुळे ते मागे पडतात. त्यांना कोणाशी बोलायलाही भीती वाटते. त्यांना वाटते लोक काय म्हणतील, हं, मी असं बोललं की लोक हसतील माझ्याकडे बघून, अमुक होईल तमुक होईल, म्हणून ते बिलकुल संवाद करायलाच जात नाहीत, बोलायलाही जात नाहीत. हेच काही माणसं बघा, अनोळखी असला तरी जातात, ओळख करून घेतात, बोलतात. त्यामुळे आधी ही भीती दूर करा. कोणी आपल्याला खात नाही, त्यामुळे बोलायची प्रॅक्टिस करा. पाहिजे त्या आधी घरात तुम्ही बोलायची प्रॅक्टिस करा, मग चार चौघांसमोर बोलायची प्रॅक्टिस करा. असं करत ही कला वाढवत न्या. आता बोलताना आवाज कसा असावा? काही लोक बघा किंचाळल्यागत बोलतात, आवडतेत ऐकायला? तुम्ही म्हणता यो कर्कश बोलतो, नको त्याचा आवाज बाबा. हां, मग आवाज कसा पाहिजे? तुमचा आवाज मोठा तर पाहिजे, ऐकू यायला पाहिजे. ऐकू आला नाही ते कोणीच लक्ष देत नाहीयेत. त्यामुळे आवाज ऐकू यायला पाहिजे, पण at the same time clear असायला पाहिजे आणि तुम्ही बोलताना पण फर्म असायला पाहिजे. असा तुमचं. आणि कसं भरभर भरभर बोलायचं का, असं काही वाघ मागे लागल्यासारखं नाही. बोलताना कधी सावकाश बोलत जावा. एस्पेशली तुम्ही दुसऱ्यांना काही पटवून देता, शिकवता, ते सावकाश बोलायला पाहिजे, तरच लोकांना कळते. त्यामुळे सावकाश बोला, पाहिजे ते श्वास घ्या, एक दीर्घ श्वास घ्या आणि बोलायला लागा. आणि अगदी हळू बोला, फार बडबड बडबड करत काही लोक बोलतात बघा, तो पुढचं सांगतो तेव्हा आधी तो काय बोलला होता हे सुद्धा आपले डोक्यात शिरत नाही, एवढं फास्ट. आपण म्हणतो काय रे वाघ तुझ्या मागे लागलाय का काय म्हणतो. नाही, असं बिलकुल बोलू नका. सावकाश बोला, पण फर्मली, व्यवस्थितपणे बोला. आणि काही करताना, एक्सप्रेस करताना अगदी ऑनेस्टली एक्सप्रेस करा. मान्य करा, आपली चूक झाली असली तरी सॉरी म्हणा, हरकत नाही. आणि दुसरा बोलत असताना ऐकायची कला आधी आपण डेव्हलप करायला पाहिजे, म्हणजे आपण चांगलं संवाद साधू शकतो. ओके, तुम्ही काहीतरी मीटिंगमध्ये आहात, समोरचा माणूस बोलतो, लक्षपूर्वक ऐका. हा, येस, काही डाऊट असला तरी विचारा, एक्सक्यूज मी म्हणा, विचारा, हरकत नाहीये.
असं करून तुम्ही त्याच्याशी कनेक्ट व्हायला पाहिजे, बोलणाऱ्याशी समोर. नाही ते त्याचं तो बोलत चाललंय, इकडे आपलंही दुसरी कथा चाललेली असते, असं नको. कित्येक वेळेला असं चालू असते बरं का, मी नोटीस केले. देवळात वगैरे बघा, भागवत कथा सांगतात किंवा काही सांगत असतात, स्वामीजी तिथे पुढे सांगत असतात, तिथे मागे बसलेल्या लोकांचं आपली कथा चाललेल्या असतात. असं होता कामा नये. आणि बोलताना बॉडी लँग्वेज आपलं कसं असायला पाहिजे, आपण डोळ्यात डोळे घालून बोलायला पाहिजे, तर समोरच्याला इंटरेस्ट असते. नाही ते बोलणारा कुठेतरी बघतो आणि बोलतो किंवा कुठेतरी जमिनीकडे बघतो आणि बोलतो, नाहीये, असं होता कामा नये. त्यामुळे तुमचं बॉडी लँग्वेज बोलताना व्यवस्थित पाहिजे. सपोज तुम्ही काही सेल्स रेप्रेझेंटेटिव्ह आहात, तुम्ही एक्सप्लेन करताय जे माल तुम्ही विकता त्याच्याबद्दल, तेव्हा तुमचं बोलणं कसं पाहिजे? फर्म पाहिजे, तुमचं त्यात विश्वास आहे असं पाहिजे. ॲट the same time स्पष्ट, समोरच्याला नीट पटण्यासारखं पाहिजे. त्यामुळे आय कॉन्टॅक्ट असायला पाहिजे आणि तुमचे जेस्चर्स ते ते वेळेप्रमाणे जेस्चर्स म्हणजे हावभाव असायला पाहिजे. आणि हे तुम्हाला व्यवस्थित communication शिकायला आपण तयारी काय करायला पाहिजे विचारला तर, आता मीटिंगमध्ये मला बोलायचं आहे, मग मी काय करणार? पॉइंट्स लिहून घेणार आणि त्या वाचणार हवं ते आधी वाचून घेणार. ओके, मला इंट्रोडक्शनमध्ये काय सांगायचं आहे, मग काय सांगायचं आहे, असं तुम्ही तयारी करून घ्या. आणि सुरुवातीला तर तयारी लागतेच, मग तुम्हाला सवय लागल्यावर एवढी काही विशेष नाही लागत, पण ॲटलिस्ट पॉईंट्स वगैरे काढून घ्यायला पाहिजे. म्हणजे तुम्ही कंटिन्युअसली काही कुठेही न थांबता बोलू शकता. आणि आपल्याला कोणी बोलताना ऐकून घेताना आपलं माइंडसेट व्यवस्थित असायला पाहिजे, क्युरिओसिटी असायला पाहिजे, जेन्युइन इंटरेस्ट असायला पाहिजे. जे बोलताना, जे करताना, ऐकताना कधी आता मी हा व्हिडिओ करते, मी बोलते तुमच्याशी, ते का मला इंटरेस्ट आहे हे म्हणून करते. नाही ते कोणतरी कर म्हटलं की तेवढ्यासाठी लोकांनी केलं की तर ॲक्च्युअली तेवढे इंटरेस्टिंग होत नाही. त्यामुळे जे काम आपण करतो, जे काम आपण बोलतो, जे आपण शिकवतो, त्याच्याबद्दल स्वतःला पण इंटरेस्ट असायला पाहिजे. एक ते तुमचे इंटरेस्टिंग टॉपिकवर करा, नाही तर तुम्हाला करावं लागतं ते तुम्ही ते इंटरेस्ट निर्माण करा. जे कामाच्या बाबतीत मी सांगते तसं जे आपण आपल्या आवडीचं काम करावं. नो डाऊट, कित्येक वेळा तुम्ही म्हणाल, असं कसं आहे हो मॅडम, पोटा पाण्यासाठी, घरच्या लोकांना बघण्यासाठी तरी नोकरी करावी लागते, मला पण आवडत नाही ती नोकरी. मग काय करा, नाही ते तुमचे आवडीची, तुमचे प्रेमाची नोकरी मिळवा, नाही ते आहे त्या नोकरीवर इलाज नाही म्हणून का, there is no other way out म्हणून का होईना, प्रेम करा. तर आपोआप तुम्ही ऑनेस्ट राहता आणि आपण जे बोलतो, जे करतो, जे शिकवतो त्याच्यावर आपलं मनापासून प्रेम असलं का नाही, आपल्याला आणि आणि नवीन सुचत जाते, नवीन सुचत जाते. तसं तुम्ही आणि नवीन डेव्हलप करू शकता. आणि समोरच्याला समजले का नाही हे सुद्धा तुम्ही डोळे डोळे बघून तुम्हाला कळते, त्याला समजले का, तो लक्ष देतोय का, हे अगदी समोरच्याला व्यवस्थितपणे कळत असते. त्यामुळे आपण आयुष्यात काही मिळवायचं असलं तरी, तुम्ही शिक्षक असाल, तुम्ही रेप्रेझेंटेटिव्ह असाल, तुम्ही डॉक्टर असाल, तुम्ही वकील असाल, कोणी असू द्या, तुम्हाला communication व्यवस्थित करायला यायला पाहिजे, संवाद साधायला यायला पाहिजे, तर आपल्याला जीवनात यश लवकर मिळते. Have a good day.